माढा लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा देण्याची भूमिका संजय कोकाटे यांनी घेतल्याने शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जात आहे.
मराठा व धनगर समाजाच्या आरक्षणाचं घोंगडं मुद्दामहून भिजवत ठेवून या दोघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न भाजप करीत आहे. तसंच दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त किंमत असणारा साखर कारखाना एकशे पंचवीस कोटी रुपयाला चोरांच्या घशात घातला. या कारणामुळं माढा लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख पदाचा व पक्षाचा प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे, अशी माहिती माढा लोकसभाचे संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रचार करायचा नाही म्हणून आम्ही शिवसेना पक्षाचा राजीनामा देत आहोत. आपण शिवतारेंच्या बाबतीमध्ये बघितलं असेल की पक्षात राहून युतीमध्ये विरोध करणं सोपं नसतं, ते अडचणीचं असतं. आणि भाजपचा प्रचार का करायचा नाही? धनगर आणि मराठा आरक्षणाचा कसा विचका केलाय हे आपण सगळेजण बघताय. गेल्याही निवडणुकीच्या अगोदर धनगर आरक्षण मराठा आरक्षण झालं होतं, पुन्हा ते कोर्टामध्ये टिकलं नाही. याही वेळेस महिला विधेयकासाठी संसदेचं अधिवेशन बोलवतात, त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे माहीत नाही. पण जर समजा पन्नास टक्क्याची वाढीची तरतूद केंद्र सरकारने केली असती, ओबीसीचा कोटा वाढवला असता, त्यामध्ये मराठ्याचा समावेश केला असता, तर महाराष्ट्रामध्ये आज जे जाती जातीमध्ये भांडण लागल्याचं दिसतंय ते चित्र दिसलं नसतं.
तसंच माझा राजीनामा मंजूर करावा अशीही विनंती यावेळी करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेस रामचंद्र टकले, विनोद पाटील, परीक्ष पाटील, यशवंत भोसले आणि संजय कोकाटे यांची प्रमुख उपस्थिती होती.